नमस्कार मंडळी, आज आपण एका अशा जोडीची लव्ह स्टोरी जाणून घेणार आहोत की ती थोडीशी हटके आहे. या अगोदर आपण खूप लव्ह स्टोरी जवळून पाहिल्या असतील किंवा ऐकल्या असतील, पण ही लव्ह स्टोरी फारच निराळी आहे. ती म्हणजे लीना भागवत आणि मंगेश कदम सर यांची. साहजिकच आहे आपला पहिला प्रश्न की दोघांची पहिली भेट कोठे झाली? तर या दोघांची पहिली भेट एका नाटकाच्या वेळी झाली. मंगेश यांनी लीनाला पहिल्यांदा इंटर कॉलेजच्या कॉम्पिटिशनच्या वेळेस पाहिलं होतं. त्यानंतर दोघांनी हाच खेळ उद्या पुन्हा या नाटकात एकत्र काम केलं. लीना यांचं हे पहिलंच व्यावसायिक नाटक होतं. संपूर्ण नाटकामध्ये त्या एकट्याच महिला कलाकार होत्या. त्यामुळे त्यांना एकटं वाटू नये म्हणून मंगेश त्यांची काळजी घेत असत. नाटकाच्या निमित्ताने दोघांच्या गाठीभेटी वाढू लागल्या. हळूहळू संवादही वाढू लागला आणि दोघांच्यात चांगलं बॉन्डिंग निर्माण झालं. नाटकाचे प्रयोग संपल्यानंतर लीना आपल्या पुढील शिक्षणात व्यस्त झाल्या. त्यांनी त्यांचं ग्रॅज्युएशन पूर्ण केलं. काही वर्षांनी त्यांना अचानक फोन आला आणि तो फोन होता म्हणजेच मंगेश कदम सर यांचा. मंगेश कदम अथांत या नावाचे एक नाटक करत होते आणि याच नाटकासाठी त्यांनी लीना यांना विचारलं आणि पुन्हा दोघांच्या भेटीगाठी वाढू लागल्या. दोघे एकमेकांना समजून घेऊ लागले आणि त्यांना एकमेकाबद्दल आपुलकी वाटायला लागली. मैत्रीचे रूपांतर प्रेमात झालं होतं. काही वर्षाच्या रिलेशननंतर मंगेश कदम यांनी लीना यांना फोन केला आणि 16 तारखेला मला सुट्टी आहे, आपण लग्न करूया. त्याच दिवशी लीना यांना पण सुट्टी होती आणि दोघांनी अचानक लग्नाचा निर्णय घेतला. ठरल्याप्रमाणे दोघांनी 16 तारखेला लग्नसुद्धा केलं आणि 17 तारखेला ठरल्याप्रमाणे दोघे पुन्हा आपापल्या कामाला जाऊ लागले. तर मंडळी, आहे ना दोघांची हटके अशी प्रेम कहाणी. खऱ्या आयुष्यात ते नवरा बायको म्हणून उत्तम आहेतच, पण नाटकातही ही नवरा बायको म्हणून साकारलेल्या भूमिका ही तितक्याच उत्तम आहेत. मंगेश सर यांना नाटकाचं प्रचंड वेड आहे. त्यांनी खूप नाटकात कामही केलं आहे, दिग्दर्शन ही आहे. तसेच वयाच्या 50शी न गाठल्यानंतरही पती पत्नीची नातं खुलत जातं हे दाखवणारं नाटक के दिल अभी भरा नहीं मधली त्यांची भूमिका असो किंवा आमने सामनेमधील भूमिका किंवा ती गोष्ट गमतीची यामधील भूमिका असो, यामध्ये दोघांच्यातलं प्रेम जिव्हाळा खूपच दिसून येतो. तर लीना आणि मंगेश यांची हटके लव्ह स्टोरी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि अशीच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या सफर तार्‍यांची या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.